नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट बघू शकता. हा प्लॉट HDPSनं केलेला आहे. याच्यावर आपण चमत्कारची फवारणी केली होती, परंतु चमत्कारचा ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट आला नाही. आता या ठिकाणी आपली वाढ देखील बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे आणि वरचं जे शेंड्याकडील अंतर आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी दोन फळफांद्यामध्ये अंतर देखील या ठिकाणी कमी पडत आहे. म्हणजेच या ठिकाणी चमत्कारचा उपयोग आपला या ठिकाणी बऱ्यापैकी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण अजून एक या ठिकाणी करू शकतो. ज्यांचं अंतर हे चमत्कार मारल्यानंतर किंवा लेट मारणी जर झालेली असेल, फवारणी झालेली असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपण आता याच्या ज्या गळफांद्या आहेत याचे शेंडे हे खुडू शकतो. अशा प्रकारे या ज्यामध्ये गळफांद्या आलेल्या आहेत, जेणेकरून हे जे अंतर आहे मधील अंतर याची या ठिकाणी जास्त दाटी होऊ नये याच्यासाठी आपण आता गळफांद्याचे शेंडे हे या ठिकाणी कट करू शकतो वेळ असेल तर. आणि ज्यांचं अंतर हे मिळण्याची शक्यता आहे व दाटणी होऊन त्या ठिकाणी नुकसान होण्याची जिथे शक्यता आहे तिथे या ठिकाणी गळफांद्याचे शेंडे आपण अशा प्रकारे त्या ठिकाणी ह्या ज्या बाजूच्या गळफांद्या असतात ज्या की शेंड्याकडे स्पर्धा करतात त्याचे आपण शेंडे या ठिकाणी खुडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एवढं केल्यानंतर आपलं जे अंतर आहे ह्याच्यामध्ये हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी खेळता राहील व निश्चितच त्या ठिकाणी आपली पातेगळ कमी होऊन आपलं जे होणारं नुकसान आहे भविष्यात ते देखील टाळता येणार आहे. बघू शकता, आता चमत्कार मारल्यामुळं याचे बऱ्यापैकी झालेलं कंट्रोल आहे, परंतु त्या ठिकाणी आपण हा देखील पर्याय या ठिकाणी करू शकतो आणि संपूर्ण प्लॉटचे गळफांदीचे शेंडे या ठिकाणी आपण खुडू शकतो. आता एका प्लॉटमध्ये आपण अशा प्रकारे नियोजन करत आहोत आणि त्याचे देखील रिझल्ट येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळणारच आहेत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.